जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीचं मैदानी चाचणी संदर्भात अनेक विद्यार्थी तर्क वितर्क लागतायत. आता मी तुम्हाला बोललो होतो की पावसाळ्यात सुद्धा ग्राउंड होण्याची शक्यता आहे, कारण पालघरची तुम्ही क्लिप बनी बघितली, पावसाळ्यामध्ये सुद्धा डायरेक्ट डांबरीवरती गोळा फेकायचं आखायचं चालू होतं. तुम्हाला मी फोटो पण दाखवलं. आज प्रॅक्टिकली सकाळी सकाळी मी ग्राउंडवरती जाऊन आलो आहे. कुठं कुठं जाऊन आलो तर ठाणे पोलीस ग्राउंड ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती आहे, हा ठाणे शहरचा ग्राउंड आहे, या ठिकाणी जाऊन आलो. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी ठाणे ग्रामीणचा ग्राउंड होणार होता, तर ठाणे ग्रामीणचं कुठं होणार होता तर ते या ठिकाणी होणार होता. या ठिकाणी सुद्धा मी जाऊन आलो प्रॅक्टिकली. हे बघा, हा माझा फोटो आहे. या ठिकाणी सुद्धा मी या ग्राउंडवर सुद्धा जाऊन आलो, ठाणे ग्रामीण आणि ठाणे शहर. आता बघा, <clears throat> अनेक विद्यार्थी आता हा फोटो टाकलाय बाबा, हा तुम्हाला एक प्रूफ दाखवलाय की बाबा मी स्वतः ग्राउंडवरती जाऊन आलो म्हणून. नाहीतर मागे एक मी पाठीमागे बॅनर होता आपला, त्याच्यावरती फोटो एका बाजूला होता आणि एका बाजूला जी जाहिरात होती, जी काही ऍड होती ती लावली होती. तर सगळं काही मुलं लगेच शानपणा करत होते, सर तुमचं त्या पेपरामध्ये फोटो कसं काय? अरे पेपरामध्ये कधी फोटो असतो ना, ते थंबनेल मध्ये मी फोटो लावला होता बाबा. त्यामुळे आता सगळं काही ओप खरं जे आहे ते सांगावं लागतं. बघा, आता ठाणे ग्रामीण या ठिकाणी काम तर झालेलं आहे, म्हणजे पूर्ण काम नाही झालं पण जस्ट कामाची सुरुवात केलेली आहे, ग्राउंडची साफसफाई झालेली आहे, त्याच्यानंतर रोलर बिलर फिरवून ठेवलेलं आहे फक्त, परंतु अजून पण तिथं बाहेरचे व्यक्ती असतील, कोण पण येतील, कोण पण येतंय, कोण पण जातंय, म्हणून <clears throat> या ठिकाणी पूर्ण काम झालेलं नाही. हा ठाणे ग्रामीणचा झाला, या ठिकाणी पूर्ण काम झालेलं नाही. त्याच्यानंतर आलो आपण ठाणे शहर, या ठिकाणी सुद्धा जाऊन आलो मी, या ठिकाणी सुद्धा बघितलं ग्राउंड, तर या ठिकाणी सुद्धा पूर्ण काम झालेलं नाहीये. काम सुरू केलेलं आहे, काम चालू आहे, पण पूर्ण काम झालेलं नाही. म्हणजे मित्रांनो, यावरून एक अंदाज आपल्याला कळतोय की पोलीस महासंचालकाकडून सर्वांना आदेश गेलेले आहेत. काय तर ग्राउंड तयार ठेवा. काय आदेश दिलेले आहेत? ग्राउंड तयार ठेवा, कारण हे जे मुलं असतील त्यांचं ग्राउंड आपल्याला कदाचित घेण्याची वेळ येऊ शकते. ग्राउंड तयार ठेवा हाच आदेश आहे. आणि ग्राउंड घ्यायचं कधी नाही घ्यायचं या संदर्भात मिटिंगा चालू आहेत. सर्वसाधारणपणे एक दहा तारीख सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की दहा तारखेपर्यंत सर्व जे काही पोलीस आयुक्तालय असतील या सर्वांनी नियोजन करायचं आहे मैदानी चाचणी संदर्भात, की मुलांची मैदानी चाचणी राबवायचं का नाही ते. आणि मित्रांनो बघा, ज्या ज्या ठिकाणी पावसाने जरी घोळ घातला आणि त्याने जर, मी तुम्हाला पहिल्यापासून एक वाक्य कायम सांगतो, जर गव्हर्नमेंटने ठरवलं, सरकारने ठरवलं की आपल्याला भरती घ्यायची आहे घ्यायची आहे, मग ते पाऊस जरी पडत असेल तरी त्या ठिकाणी ते भरती घेतील. बरं, त्या दिवशी जोरात पाऊस पडायला लागला का थांबवतील, त्यांना दुसऱ्या दिवशी बोलवतील किंवा पुढच्या डेटला बोलवतील, दुसऱ्या दिवशी दुसरे लोक घेतील. अशा पद्धतीने जर त्याने ठरवलं तर पावसाळ्यात सुद्धा भरती होऊ शकते, ग्राउंडची तारीख येऊ शकते. आता मुद्दा एक होता की दहा तारखेपासून तर ग्राउंड चालू होणार आहे किंवा ग्राउंड चालू करण्याचं नियोजन आहे. हॉल तिकीट अजून नाही आलेत मित्रांनो, अजून सुद्धा हॉल तिकीट आलेले नाहीत. जेव्हा हॉल तिकीट येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. आज प्रॅक्टिकली ग्राउंडवरती जाऊन आलेलो आहे, याच्यावरून एक अंदाज तुम्हाला सांगतोय की फक्त आदेश दिले गेलेले आहेत, ग्राउंड तयार ठेवा, ग्राउंड तयार ठेवा. पावसाचा अंदाज बघून, मुलांची संख्या बघून ते ग्राउंडला प्रत्यक्षात चालू करतील. पण आता या ठिकाणी पण हा शब्द खूप महत्वाचा आहे. दहा पण एवढ्या दहा तारखेपर्यंत जर हॉल तिकीट आले तरच ग्राउंड चालू होतील, अन्यथा अजून ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता आहे. बाकी मित्रांनो, आजचा महत्वाचा मुद्दा तोच होता की प्रॅक्टिकली ग्राउंडवर जाऊन आलो, बघून आलो काय परिस्थिती आहे ते तुमच्या बरोबर मी आता शेअर सुद्धा केलेली आहे. तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, सरकारचा काही भरोसा नाहीये, कधी पण काय पण करू शकतात, कधी पण कोणताही निर्णय घेऊ शकतात. तुम्हाला एकच गोष्ट सांगणार आहे, तुमची तयारी चालू ठेवा, तुमची मैदानी तयारी चालू ठेवा, लेखीची चालू ठेवा, बाकी जे होईल ते होईल. आणि जर तुम्ही सरावामध्ये असणारच तर तुम्हाला दहा तारीख काय आणि पंधरा तारीख काय, कधी पण ग्राउंड घेतले तरी सुद्धा तुम्ही काय असणार, तयार असणार. ज्या विद्यार्थ्याची तयारी झाली नसेल त्याने असं समजू नका की बाबा आता लगेच ग्राउंड होणार आहे, त्याने असं आता लगेच समजू नका की आता ग्राउंड होणार आहे मग मी तयारी करू का नको करू, माझ्याकडून होईल का नाही होईल. बघा पुढचा पुढे निर्णय होतो, काही भरोसा नाहीये सरकारचा, कोणत्या वेळेस काय निर्णय चेंज करतील काही गॅरंटी नाहीये. त्यामुळे तुम्ही तयारी चालू ठेवा, मी तुम्हाला एवढंच सांगेल, बाकी तुमची इच्छा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.